दो देशों की सरहदें, इस तरफ हमारा हिंदुस्तान बी एस एफ एंड अभी हम हैं ज़ीरो लाइन पर। This is our zero line. एक तरफ हिंदुस्तान और दूसरी तरफ पाकिस्तान का दरवाज़ा, और ये अगर हम ज़ीरो लाइन क्रॉस करते हैं तो आ जाते हैं पाकिस्तान में। Welcome to Pakistan.
दिसायला अतिशय सुंदर आणि भाषा अगदी रसाळ, गोड, मधुर असं म्हणावं अशी youtuber असणारी jyoti malhotra हिला पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपामध्ये अटक करण्यात आली आहे. पाकिस्तान गुप्तचर यंत्रणांना संवेदनशील माहिती दिल्याचा गंभीर आरोप तिच्यावरती आहे आणि या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. मागच्या दोन वर्षामध्ये तीन वेळा पाकिस्तानात गेलेल्या ज्योतीचे उद्योग बघून तुम्ही सुद्धा डोक्याला हात लावाल. मिळालेल्या माहितीनुसार यूट्यूबवरती व्हिडिओ करत असताना ज्योतीशी दानिशसोबत ओळख झाली. दानिश हा मूळचा पाकिस्तानी, मात्र भारतामध्ये राहतोय आणि पाकिस्तानचा उच्चपदस्थ अधिकारी म्हणून कामसुद्धा करतोय. दोन हजार पंचवीसमध्ये नुकत्याच झालेल्या ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तानचे जे जे अधिकारी आपण परत पाठवले त्यामध्ये दानिशचा समावेश आहे. मात्र दानिशची आणि ज्योतीची ओळख झाल्यानंतर त्यांच्यामध्ये जवळचे संबंध निर्माण झाले. त्याच्या मदतीतून दोन हजार तेवीसपासून ती तीन वेळा पाकिस्तानात जाऊन आली आणि इथूनच पाकिस्तानच्या गुप्तचर यंत्रणांशी तिचा संपर्क सुरू झाला. पाकिस्तानची गुप्तचर यंत्रणा म्हणजे I S आयच्या अधिकाऱ्यांशीही दानिशने तिची ओळख करून दिली आणि त्यांच्यामध्ये नियमित संवाद असल्याचे पुरावे मिळाले आहेत. इतकंच नाही तर दानिशसोबत ती इंडोनेशिया आणि बालीसारखी ठिकाणं सुद्धा फिरली आहे. गुप्तचर यंत्रणांचा दावा आहे की भारतात परतल्यानंतरही ज्योतीने पाकिस्तानी एजंटशी सतत संपर्क ठेवला. विविध ॲप्सच्या माध्यमातून भारतातील संवेदनशील माहिती ती शेअर करत राहिली. त्यामध्ये अनेक महत्त्वाच्या ठिकाणांचा समावेश होतो. ज्योतीने पाकिस्तानामध्ये काही ट्रॅव्हल ब्लॉगसुद्धा केले आणि त्यामुळेच ती खरं तर गुप्तचर विभागाच्या नजरेत आली. पाकिस्तानमधून परतल्यानंतर भारतीय गुप्तचर संस्थांनी तिच्यावरती पाळत ठेवली. तिच्या ऑनलाईन चॅटिंग्स, परदेशी दौरे, संपर्काची काही काळापासून चौकशी सुरू होती. इतकंच नाही तर तिच्या अकाउंटवरून कुणी आणि कशासाठी पैसे टाकले, ती त्याचा उपयोग कसा करते हे सुद्धा बघितलं जात होतं. तिने पाकिस्तानच्या यंत्रणांशी अनेक महत्त्वाचे व्हिडिओ, फोटो आणि माहिती सुद्धा शेअर केली आहे. पुरेसे पुरावे मिळाल्यानंतर मात्र तिला अटक करण्यात आली आहे. अटकेनंतर jyoti malhotraची चौकशी केली जाते आणि तिच्या संपर्कात आणखी कोण कोण होते हे सुद्धा शोधलं जात आहे. तिने ही माहिती पैशासाठी की इतर कुठल्या फायद्यासाठी शेअर केली याचा सुद्धा तपास केला जातोय. मात्र I S आयच्या हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली आता हरियाणा पोलिसांनी ज्या सहा जणांना अटक केली आहे त्यामध्ये ज्योतीचा समावेश आहे. ज्योतीला लाखो फॉलोअर्स आहे आणि असं असताना सुद्धा ज्योतीने जो काही प्रकार केलेला आहे तो निश्चितच संताप आणणारा आहे. या सगळ्याबाबत काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.